नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो म्हणजे शांत झोप. कधीकधी ही इतकी साधी वाटणारी गोष्ट खूप अवघड होऊन बसते, पण यावरचे उपाय हजारो वर्षांपासून आपल्याकडे आहेत.
कधी झालंय का असं की रात्रीचे 3 वाजलेत, सगळं जग शांत आहे, पण आपलं डोकं मात्र विचारांच्या रेसमध्ये धावतंय. शरीराला आराम हवाय, पण मन ऐकायलाच तयार नाही. ही जी एक अस्वस्थता आहे ती आपल्यापैकी अनेकांनी अनुभवली असेल, पण असं होतं का? मग यावर उपाय काय? चला, आयुर्वेद याबद्दल काय सांगतं ते बघूया. आयुर्वेदाच्या नजरेतून झोप म्हणजे फक्त डोळे मिटून पडून राहणं नाही, तर ती त्यापेक्षा खूप खोल आणि मूलभूत गोष्ट आहे.
आयुर्वेदात झोपेला म्हणजे निद्राला जीवनाचे 3 मुख्य स्तंभांपैकी एक मानला जातं. याला त्रयोपस्तंभ म्हणतात. म्हणजे बघा, आहार आणि योग्य जीवनशैली जेवढी महत्वाची तितकीच किंबहुना त्याच पातळीवर महत्वाची आहे आपली झोप.
म्हणजेच जेव्हा झोप लागत नाही ना, ज्याला आयुर्वेद अनिद्रा म्हणतं, तेव्हा ते फक्त एक लक्षण नसतं. खरं तर ते शरीरात आतमध्ये काहीतरी गडबड असल्याचं, एका मोठ्या असंतुलनाचं चिन्ह असतं. त्यामुळे फक्त वरवरचे उपाय करून चालणार नाही, मुळाशी जायला हवं.
पण हे असंतुलन म्हणजे नेमकं काय? तर आयुर्वेद ह्याचं उत्तर देतं वातदोष या संकल्पनेतून.
आता वातदोष म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीरातली गतीची ऊर्जा आहे. हवा आणि आकाश या तत्वांपासून बनलेली. आपल्या शरीरात जे काही चालतं, म्हणजे रक्ताभिसरण असो किंवा डोक्यातले विचार, हे सगळं वातदोषामुळेच होतं.
आणि या वाताऱ्याचे काही गुणधर्म आहेत, जसं की तो रुक्ष म्हणजे कोरडा असतो, लघु म्हणजे हलका, शीत म्हणजे थंड आणि सगळ्यात महत्त्वाचं चल म्हणजे सतत हलणारा, गतिमान. आता गंमत बघा, जेव्हा हा वात असंतुलित होतो, म्हणजे शरीरात गरजेपेक्षा जास्त वाढतो, तेव्हा तो एका अस्वस्थ वाऱ्यासारखा होतो, जो मनाला आणि शरीराला स्थिर राहूच देत नाही. सतत एक अस्वस्थता, एक चंचलता जाणवते. मग हा वाढलेला वात, हा अस्वस्थ वारा आपल्याला जाणवतो कसा? त्याची लक्षणं काय असतात?
ही लक्षणं अनेकांना ओळखीची वाटतील. सतत चिंता करणं, त्वचा आणि केस कोरडे पडणं, एका जागी शांत बसता न येणं आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुटकत तुटकत लागणारी हलकी झोप, पोट फुगल्यासारखं वाटणं. हे सगळं वाताच्या वाढलेल्या गुणांमुळेच होतं. चल गुणामुळे विचार थांबत नाहीत आणि रुक्ष गुणामुळे कोरडेपणा येतो.
आणि आयुर्वेद एक खूप महत्वाची गोष्ट सांगतो. आपल्या मनातले भाव, जसं की राग, चिंता, भीती, हे थेट वातदोषाला वाढवतात आणि मग त्याचा परिणाम झोपेवर होतो. म्हणजे बघा, आपलं मन आणि शरीर एकमेकांशी किती घट्ट जोडलेली आहेत.
तर मग आता मुद्दा स्पष्ट आहे. जर हा अस्वस्थ वारा झोप उडवत असेल, तर त्याला शांत करावं लागेल, त्याला ग्राउंड करावं लागेल, त्याला स्थिर करावं लागेल. आणि याची सुरुवात होते आपल्या जेवणातून. वाताला शांत करणारे पदार्थ कोणते? तर गरम ताजं जेवण, तूप, गरम दूध, मस्त गरमागरम सूप, भात, पोळी आणि गाजर रताळ्यासारख्या जमिनीत वाढणाऱ्या भाज्या. हे पदार्थ जड, उबदार आणि स्निग्ध असतात, जे वाताच्या हलकेपणाला आणि कोरडेपणाला कमी करतात.
याच्या अगदी उलट काही पदार्थ वात वाढवतात, जसं की थंडगार पाणी किंवा कोल्ड ड्रिंक्स, कुरकुरे, वेफरसारखे कोरडे पदार्थ, कच्चं सलाड आणि हो, कॉफी आणि चहासारखे उत्तेजक पदार्थ. हे सगळे वाताचा हलकेपणा आणि कोरडेपणा वाढवून त्याला अजूनच चंचल बनवतात.
जेवणासोबतच काही सोपे उपायही आहेत, जसं की अभ्यंग, रोज आंघोळीच्या आधी कोमट तिळाच्या तेलाने स्वतःची मालिश करणं, किंवा पादाभ्यंग, रात्री झोपण्यापूर्वी पायांच्या तळव्यांना तेल लावणं. आणि एक क्लिनिकल थेरपी आहे शिरोधारा, ज्यात कपाळावर तेलाची धार सोडली जाते. हे सगळे उपाय थेट आपल्या नर्व्हस सिस्टीमला शांत करतात.
आहार आणि थेरपी तर झालीच, पण ह्यासोबतच एक गोष्ट खूप महत्वाची आहे आणि ती म्हणजे आपली दिनचर्या. एक ठरलेली, शांत करणारी दिनचर्या, जी शरीराला सिग्नल देते की आता आरामाची वेळ झालीय.
चला तर, एक आदर्श दिनचर्या कशी असू शकते ते पाहू. रात्री 8च्या आत हलकं आणि गरम जेवण घ्या. 9 वाजता सगळे मोबाईल, टीव्ही बंद करा, कारण त्यातून येणारा निळा प्रकाश झोपेला मारक ठरतो. त्यानंतर थोडा वेळ पायांना कोमट तेलाने मसाज करा. झोपण्याआधी जायफळ घातलेलं गरम दूध प्या आणि 10 वाजेपर्यंत झोपायला जा. रोज हेच चक्र फॉलो केल्यास शरीराला सवय लागते.
आणि या सगळ्या गोष्टी खरंच काम करतात का? तर हो. एका केस स्टडीमध्ये एका व्यक्तीचा इन्सॉम्निया सिव्हिॲरिटी इंडेक्स, म्हणजे निद्रानाशाची तीव्रता मोजणारा स्कोर, या आयुर्वेदिक उपायांनी फक्त 30 दिवसात 26वरून थेट 1वर आला. विचार करा, किती मोठा फरक आहे हा.
आता आपण आयुर्वेद आणि ॲलोपॅथी या दोन्ही पद्धतीमध्ये काय फरक आहे ते थोडक्यात पाहूया. आयुर्वेद समस्येच्या मुळाशी जातो, तर ॲलोपॅथी लक्षणांवर काम करते. एकीकडे नैसर्गिक उपाय आहेत, तर दुसरीकडे झोपेच्या गोळ्या. एक पद्धत दीर्घकाळ टिकणारा आराम देते, तर दुसरी तात्पुरता.
तर मग शेवटी एक प्रश्न उरतो. शांत झोपेचं खरं रहस्य झोपेला भाग पाडण्यात आहे की शरीरात आणि मनात एक संतुलन साधण्यात? कदाचित झोप ही जिंकण्याची लढाई नाहीये, तर ती एक सहज नैसर्गिक अवस्था आहे, जी योग्य संतुलन साधल्यावर आपोआप येते.